सिन्नर शहरासह राज्याचे वैभव असलेल्या ऐतिहासिक गोंदेश्वर मंदिराच्या सुशोभीकरणासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून राज्य शासनाच्या नगर विकास विभागाकडून 5 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. त्या अंतर्गत मंदिर परिसरात करण्यात येणाऱ्या सुशोभीकरण कामाचा शुभारंभ सोमवार दिनांक 25 एप्रिल रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते भूमिपूजन करून करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांसह मान्यवर उपस्थित होते. ऐतिहासिक अशा हेमाडपंथी शैलीतील सिन्नरचे वैभव असलेल्या गोंदेश्वर मंदिर व परिसराचा कायापालट व्हावा, या श्री क्षेत्राला जगभरातून पर्यटक यावा, ही वास्तू मुख्य पर्यटन क्षेत्रात समाविष्ट व्हावा यासाठी 2014 साली आमदार म्हणून कार्यरत असणाऱ्या माणिकराव कोकाटे यांनी सिन्नर शहरातील विविध विकास कामांसोबत तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून गोंदेश्वर मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी 5 कोटी निधी मंजूर करून घेतला. त्यात त्यांनी या परिसरात सुरक्षा रक्षक भिंत, गार्डन आदी कामांचे नियोजन केले होते. त्यानुसार सुरक्षा रक्षक भिंतीचे काम पूर्णत्वास आले होते. त्यांची सप्टेंबर महिन्यात 2014 साली झालेली पत्रकार परिषद यासाठी साक्ष आहे.
ज्या प्रस्तावित योजना आहे त्यामध्ये <clears throat> प्रामुख्याने सिन्नरकरांच्या जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे तो म्हणजे गोंदेश्वर मंदिर परिसराचा विकास. सुमारे 10 कोटी रुपये खर्च करून 20 एकरमध्ये अतिशय नाविन्यपूर्ण असं गार्डन संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत सर्व नागरिकांना वॉक करता येईल. पहाटे 5 वाजेपासून तर दिवसभर कधीही अशा प्रकारचं एक अतिशय मोठा वॉकिंग ट्रॅक, ज्याला आपण म्हणतो पायी चालण्यासाठी जो मार्ग आहे, त्यामध्ये त्याच्यासह विविध ॲम्फी थिएटर आणि विविध सुविधा त्यामध्ये सुचवलेल्या आहेत. कदाचित एक मोठा फाउंटनही त्यामध्ये असणार आहे. ते काम प्रगतीपथावर आहे. त्यातलं काम बरंचसं झालं आहे, पण अजून बरंचसं काम बाकी आहे. उद्घाटनाच्या दृष्टीने ते अजून तयार नसल्यामुळे आपण त्याचं उद्घाटन पुढे घेणार आहोत.
त्यानंतर विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजले. मतदारांनी त्यावेळी आमदार कोकाटे यांच्या विरोधात कौल दिला आणि गोंदेश्वर मंदिराचा सुशोभीकरणाचे काम बंद पाडले. मात्र एखादे विकास कामाचे स्वप्न आमदार कोकाटे यांनी पाहिले आणि ते पूर्ण झाले नाही असे कदाचित इतिहासात कमी आहे. त्यांचे हे स्वप्न त्यांना अस्वस्थ करत होते. 5 वर्ष उलटली, विकास कामे न दिसल्यामुळे मतदारांनी पुन्हा एकदा आमदार म्हणून माणिकराव कोकाटे यांना संधी दिली. मात्र लगेचच कोरोनाचे भयान संकट उभे राहिले, विकास कामे थंडावली. मात्र आता पुन्हा एकदा आमदार कोकाटे यांनी आपल्या 25 वर्षाच्या आमदारकीचा अनुभव पणाला लावत गेल्या वर्षी पाठपुरावा करून गोंदेश्वर मंदिराच्या परिसर सुशोभीकरणाचा प्रस्ताव मांडत निधीची मागणी केली.
योगायोग आघाडी सरकारने महाराष्ट्रातील 8 प्राचीन मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यासाठी नगर परिषदांना विशेष निधी प्राप्त करून दिला. त्यात सिन्नरच्या गोंदेश्वर मंदिर सुशोभीकरणाचा आमदार कोकाटे यांचा प्रस्ताव मंजूर करून निधी देण्यात आला. त्यानुसार राज्याच्या नगर विकास विभागाकडून नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी देण्यात येणाऱ्या विशेष अनुदान योजनेअंतर्गत ऐतिहासिक गोंदेश्वर मंदिराच्या विकासासाठी 5 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. त्यातून सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेल्या आराखड्यानुसार 4 कोटी 12 लाखाच्या कामाचे नियोजन करण्यात आले आहे. आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली गोंदेश्वर मंदिर परिसराचा विकास करण्यात येणार आहे. यात 2 दगडी प्रवेशद्वार आणि 1 रस्ता याचा समावेश आहे. सिन्नर तहसील कार्यालय आणि सिन्नर न्यायालयाच्या दोन्ही वास्तूंच्या मधून गोंदेश्वर मंदिराकडे जाणारा रस्ता घडीव दगडात बनविण्यात येणार आहे. त्यासाठी कोबाल्ट स्टोन वापरण्यात येणार आहे. तहसील आणि न्यायालयाच्या मधोमध आणि मंदिराच्या सुरक्षारक्षक भिंतीलगत RCC प्रवेशद्वार बनवण्यात येणार आहे. आतील भागात बसविण्यात येणाऱ्या रस्त्यावर दुभाजक टाकण्यात येणार आहे. दुभाजकांच्या मधोमध झाडे लावून परिसर सुशोभित करण्यात येणार आहे. मार्च 2022 मध्ये कामाचा कार्यारंभ आदेश देण्यात आले असून हे काम येत्या 1.5 ते 2 वर्षात पूर्ण होणार असल्याने सोमवार दिनांक 25 एप्रिल रोजी या कामाचा आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी त्यांच्या समवेत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, सगर विद्या प्रसारक संस्थेचे चंद्रकांत वरंदळ, डॉक्टर विष्णू अत्रे, राष्ट्रवादी प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे, इगतपुरी तालुक्यातील माजी जिल्हा परिषद सदस्य केरू पाटील, नामदेव भोसले, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, महिला राष्ट्रवादी शहराध्यक्ष मनीषा माळी, शीतल कानडी, मालती भोळे आदींसह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी समाधान आव्हाडसह रोहन भावसार.
ठिकाणी आज गोंदेश्वर मंदिराचा सुशोभीकरणाचं काम जे आहे त्याचं भूमिपूजन आपल्या सर्वांचे आवडते आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या उपस्थित या ठिकाणी भूमिपूजन समारंभ पार पडला आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी जे व्यासपीठावर उपस्थित आहे ते सर्व मान्यवर, समोर उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी जो भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला ते 5 कोटी रुपये आमदारांसाठी शासनानं जो काही निधी उपलब्ध करून दिलेला होता आणि त्याच्यामध्ये नगरपालिकेमध्ये काही वैशिष्ट्यपूर्ण अशी कामं करण्यासाठी तो निधी दिलेला होता आणि आमदार साहेबांनी हा निधी 5 कोटीचे 5 कोटी या ठिकाणी गोंदेश्वर मंदिरासाठी दिलेला आहे.
त्याचप्रमाणे आजच नगरपालिकेसाठी आमदार साहेबांच्या प्रयत्नामुळं 5 कोटीच्या निधीचं पत्र आजच आलेलं आहे. म्हणजे असे 10 कोटी रुपये आज आपल्या नगरपालिकेला आमदार साहेबांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. मित्रांनो, हा प्लॅन फक्त 5 कोटीचा नाही आहे. या ठिकाणी आता आमदार साहेबांनी याचा मास्टर प्लॅन करायला दिलेला आहे. त्या मास्टर प्लॅनमध्ये त्या परिसरात संपूर्ण गार्डनिंग, वरचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये आपण बघितलं बरीच तुटफूट झालेली. या सर्व मंदिराचं जे काही काम आहे ते काम या ठिकाणी केले जाणार आहे. आणि मला वाटतं हा प्रोजेक्ट साहेबांचं स्वप्न आहे की 100 कोटी रुपये जरी खर्च झाले तरी चालेल, पण एक आदर्श मंदिर की जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, असं मंदिर हे गोंदेश्वर मंदिर म्हणून नावारूपाला आलं पाहिजे. त्याच्यासाठी आता आपण आज आमदार साहेबांनी या ठिकाणी सुरुवात केलेली.
आपल्या सिन्नरवासियांचं श्रद्धास्थान असलेलं आणि सिन्नरकरांची ओळख असलेलं हे हेमाडपंथी गोंदेश्वर मंदिर, ज्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर या ठिकाणी होते आणि दुर्दैवानं गेल्या 15-20 वर्षापासून मी या विधानसभेचा आमदार झाल्यापासून हे सातत्याने या ठिकाणी ते माझ्या डोळ्यासमोर डोळ्यात खोपत होतं की इतकी चांगली आकृती असताना सुद्धा आपण त्यासाठी काही करू शकत नाही, तिची अवहेलना या ठिकाणी पाहणं हे दुर्दैवानं आपल्या सगळ्यांच्याच नशिबी आलं. परंतु आज प्राथमिक स्वरूपामध्ये पहिल्यांदाच गोंदेश्वर मंदिरासाठी आपण या ठिकाणी काही करू शकलो आणि त्याचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. अतिशय आकर्षक असं प्रवेशद्वार, त्याला बंदिस्त असं या ठिकाणी दगडाला या मंदिराला शोभेल असं दगडी बांधकाम आणि पूर्ण आता ह्या मंदिराचा परिसर या ठिकाणी पूर्णपणे बंद होईल अशा प्रकारची सर्व सुविधा आजच्या ह्या भूमिपूजन कार्यक्रमाच्या निमित्तानं राज्य सरकारच्या माध्यमातून आपण उपलब्ध केली. सुरुवातीलाच या राज्य सरकारला मी मनापासून धन्यवाद देईन की मागच्याच बजेटमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांनी गोंदेश्वर मंदिराचा या ठिकाणी समावेश केला आणि या मंदिराचा संपूर्ण पुनर्विकास, परिसर विकास करण्यासाठी बजेटमध्ये लागतील तेवढे पैसे देण्याची घोषणा केली. हा राज्य सरकारचा अजेंडा आहे, ही खरी आहे. राज्य सरकारने या संदर्भात पुढाकार घेतलेला आहे. यामध्ये तिन्ही पक्षाचं सरकार आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे आणि हा धोरणात्मक निर्णय त्यांनी घेतला. परंतु जोपर्यंत तो निर्णय त्यांनी घेतला नव्हता तोपर्यंत त्याच्या अगोदर मागच्या साधारण 8 ते 10 महिन्यापूर्वी या ठिकाणी महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या सर्व आमदारांना राज्य सरकारने 5 कोटी ग्रामीण भागामध्ये आणि 5 कोटी शहरी भागामध्ये अशा प्रकारे 10 कोटी देण्याचं मान्य केलं आणि त्यांनी आम्हाला कामं सुचवायला सांगितली. मी सर्वच सर्व 5 कोटी रुपये फक्त या गोंदेश्वर मंदिराच्या सुशोभीकरणासाठी या ठिकाणी त्यांना पत्र दिलं आणि ठोक अंशदानमध्ये नगरविकास खात्यामार्फत हा 5 कोटीचा निधी या ठिकाणी 8 महिन्यापूर्वी आपल्याला प्राप्त झालेला आहे. आता फक्त प्रत्यक्षात त्याचं टेक्निकल सँक्शन, त्याचं डिझायनिंग, त्याचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल या अनेक गोष्टीमध्ये गेले अनेक दिवस अडकलं होतं. त्यामध्ये दगडाच्या बांधकामाचा रेट या ठिकाणी डिसाईड होत नव्हता, कारण DSRचा रेट आणि प्रत्यक्षात काम करण्याचा रेट यामध्ये खूप तफावत होती. या अनेक अडचणीमुळे या ठिकाणी काम सुरू होण्यासाठी उशीर झाला आहे. परंतु आता कॉन्ट्रॅक्टर फायनल झाला आहे, वर्क ऑर्डर गेली आहे, डिझाईन फायनल झालेला आहे आणि आता उद्या परवा म्हटलं तरी प्रत्यक्ष या कामाला सुरुवात होणार आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हा 5 कोटीचा निधी ह्या संपूर्ण आजूबाजूला बंद करून आणि त्याचं मेन एंट्रन्स जो आहे तो मेन एंट्रन्स सुशोभीकरण करण्याचं काम यामध्ये होणार आहे. आणि दुसरा जो राज्य सरकारने निर्णय घेतला आहे की या संपूर्ण मंदिराचा परिसराचा कायापालट करणं, विकास करणं, यासाठी राज्य सरकारने DPR तयार करण्यासाठी काही आर्किटेक्ट नेमले आहेत. त्यामध्ये ज्या जुन्या मंदिरं आहेत त्या जुन्या मंदिरांना आर्किटेक्ट नेमण्यासाठी त्यांची स्पर्धा ठेवली, त्यांचे इंटरव्ह्यू झाले आणि मुंबईला MSRDC मार्फत, Maharashtra state road development corporation यांच्या मार्फत ही योजना राबवण्याचा राज्य सरकारने निर्णय घेतला. म्हणजेच या सिन्नर शहराचं जे काही भूषण आहे, सिन्नर शहराचा हे काही जे काही आदर्श अशी वास्तू आहे, आदर्श असं मंदिर आहे, सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे, याचा संपूर्ण परिसराचा कायापालट करण्याचा निर्णय या ठिकाणी राज्य सरकारने घेतला. आणि मी तर गेले अनेक वर्ष याच्या अगोदर मी 5 कोटी रुपये या ठिकाणी आणले. 5 कोटी रुपयाचा संपूर्ण तट या ठिकाणी आपण दगडी बांधकामाने बांधून घेतलेला आहे. आता जे 5 कोटी प्रवेशद्वार, अधिक दगडी रस्ता, अधिक वेगवेगळ्या प्रकारचे सुशोभीकरण त्यामध्ये जाणार आहेत. म्हणजे 10 कोटी रुपये फक्त आजूबाजूच्या या ठिकाणी जागा बंदिस्त करण्यासाठी आपण खर्च केले आणि आता 5-50 कोटी रुपये खर्च करून संपूर्ण पर्यटन क्षेत्रामध्ये, संपूर्ण तीर्थक्षेत्रामध्ये याचा गवगावा नावलौकिक महाराष्ट्रावर किंवा देशभर झाल्याशिवाय राहणार नाही. इतक्या सुंदर प्रकारचं नियोजन, प्लॅनिंग आपण या ठिकाणी करणार आहोत. सिन्नर शहरातलेच काय, परंतु सिन्नर शहराच्या आजूबाजूमध्ये राहणारी जी काही खेडेपाडी आहेत ती लोक सुद्धा रोज सकाळी या ठिकाणी येऊन बसतील, संध्याकाळी येऊन बसतील. संपूर्णपणे इलेक्ट्रिफिकेशन असेल, चालायचे रस्ते असतील, सायकलिंग असेल, लहान मुलांना खेळण्याची जागा असतील, गार्डन असतील,
संपूर्णपणे या ठिकाणी अतिशय अद्ययावत असं गार्डन या उर्वरित परिसरामध्ये आपण या ठिकाणी उभे करणार आहोत. त्यामध्ये स्वच्छतागृह असतील, सगळ्याच पार्किंग असेल, सगळ्याच गोष्टी त्यामध्ये असणार आहेत. त्यामुळे एक आगळं वेगळं या सिन्नर शहराचं वैभव यातून आपल्याला उद्या भविष्य काळामध्ये वर्ष 2 वर्षामध्ये पाहायला मिळणार आहे. जास्तीत जास्त 2 वर्षाचा कालावधी खूप झाला आहे. 2 वर्षामध्ये या गोंदेश्वर परिसराचा संपूर्णपणे कायापालट आपल्याला बघायला मिळेल. आणि ही माझी मनापासूनची तळमळीची इच्छा होती. परमेश्वर कृपेने सरकारने पण तो निर्णय घेतला आणि मी पूर्वीचे 5 कोटी रुपये, मागच्या विधानसभेच्या वेळचे 5 कोटी रुपये अधिक आता दिलेले 5 कोटी रुपये असे मिळून याला पैसे मिळायला सुरुवात झाली. आणि येणाऱ्या काळामध्ये सिन्नर शहरासाठी राहिलेलं अतिशय महत्त्वाचं एवढं काम, एकच काम शिल्लक होतं, त्याही कामाला आता निधी मिळालेला आहे. भविष्य काळामध्ये या सिन्नर शहरामध्ये खूप मोठी कामं करण्यासारखं फार काही आहे असं मला वाटत नाही. छोटी मोठी कामं आहेत. आज पुन्हा संध्याकाळी 4 वाजता आज अजितदादाच्या ऑफिसमधनं मला PDF आलं की आज 5 कोटी रुपये पुन्हा सिन्नर शहराच्या या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. तुमच्या शाळेचा प्रश्न होता वरुण साहेब, त्यासाठी पण पैसे आलेले आहेत. त्यामध्ये शाळेचा प्रश्न होता, ते तुमचं ते 10वी जागा होती त्याला परत 20 लाख रुपये आलेले आहेत. त्यामुळे आपण जे परवा पाहणी केलं त्या सगळ्या कामाला आता परत पैसे आलेले आहेत. त्याचे एक 8-10 दिवसामध्ये टेंडर्स होऊन प्रत्यक्षात कामाला सुरुवात होणार आहे. म्हणजे एवढ्या महिन्या 2 महिन्यामध्ये या सिन्नर शहरामध्ये पण आपण 5-10 कोटी रुपये आणखी खर्च करणार आहोत. शहराचं सुशोभीकरण, त्याचबरोबर आजूबाजूला असलेल्या गार्डन्स, त्यानंतर ओपन स्पेसेस आणि आत्ताच नगरपालिकेमध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी बसलो, मिटिंग घेतली आणि या सिन्नर शहराला अतिशय सुंदर आणि सुटसुटीत कसं करता येईल या संदर्भात ठोक अशी चर्चा, प्राथमिक चर्चा या ठिकाणी झालेली आहे. अजून बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी व्हायच्या आहेत, त्याला आकार यायचा आहेत आणि अधिकाऱ्यांकडे या सगळ्या गोष्टी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. एक वेगळं असं अस्तित्व या शहराचं राहिलं पाहिजे या दृष्टिकोनातून माझा या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे.